आता चोवीस तारखेपासून पुन्हा पाऊस येणार आहे आज पण उद्या पासून वाढतच जाणार आहे बरं किती दिवस वाढणार सर पाऊस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत आहे म्हणजे चोवीस ते एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत पाऊस दररोज भाग बदलत पाऊस पडणार काय सर पडणार जोरात पडणार बर कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील सर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पट्टी म्हणजे सर्वच जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार हो, का वेगवेगळ्या भागात हो, पडणारच बर बरं राज्यात थंडीला सुरुवात कधी होणार सर हे नोव्हेंबर मध्ये नोव्हेंबर मध्ये तोपर्यंत म्हणजे नोव्हेंबर पर्यंत हे पाऊस चालूच राहणार एकोणतीस पर्यंत नोव्हेंबर पर्यंत तसा पाऊस राहील एक नोव्हेंबर पर्यंत बर यंदा रब्बीची पेरणी आता जर दर तुम्ही दरवर्षीप्रमाणे सर रब्बीची पेरणी आणि हरभऱ्याचं नियोजन करता ते कोणतं करा कधी तारखेपासून करायला पाहिजे सर थंडी आल्याशिवाय करायला नाही समजा पेरलं तर काही हरकत नाही हा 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 आता हे पाऊस पडले की पेरून टाकायचं बरं म्हणजे पावसाच्या ओलीवर चांगलंच रब्बीसाठी चांगलंच राहील पाऊस हे हो बरं बरं सर म्हणजे आजपासून पुढील आता उद्यापासून पावसाचा जोर वाहणार ते एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत पाऊस सर्वच भागात एक तारखेपर्यंत आहे तसं बर बर दोन तीन दिवस जरा आहे जरा सगळीकडेच नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे आय्य नगर नाशिक धुळे जळगाव नंदुरबार त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बा जाता जाता सगळीकडे थोडा थोडा प्रसाद देऊन जाणार आहे बरं बरं म्हणजे आता हे शेवटचा पा। पाऊस म्हणावा लागेल पाऊस बर बर विजेचं प्रमाण जास्त आहे विज बारा अरे बापरे म्हणजे विजा बी भरपूर म्हणजे विजार पडणार समजा सोबत त्यामुळे शेतकऱ्यांनी विजेपासून काळजी घ्यायला पाहिजे बरं बरं काही वादळी वाऱ्याचं प्रमाण वारा बी देखील आणि पाऊस देखील म्हणजे वारा विजा आणि पाऊस बी राहील पावसासोबत हे विजा आणि पाऊस वादळी वारा हो बर बर ठीक आहे ठीक आहे सर शेतकऱ्यांनी काय करोला बोला सर शेतकऱ्यांसाठी विजेपासून काय करा झाडाखाली था? थांबू नका म्हणा आपली जनावर सुद्धा बांधू नका म्हणजे झाडापाशी थांबायचं नाही पाळीव प्राण्याची काळजी घ्यायची हो झाडाखाली सुद्धा बांधायचं नाही झाडाखाली हो so, एवढे आठ दिवस आता ना तीस तारखेवर वातावरण खराबच आहे बर बर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार पण येणारच पाऊस काय मत राहणार ढगाळ हवामान आजच ना, ना दुपार लातूर साईड न कर्नाटक साइडनं बऱ्याच ठिकाणी लातूर नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा इकडं बीड धारशी ह्या पट्ट्यात सुरुवात होईल आज बरेच ठिकाणी